नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय की हळद पिकामध्ये सध्या पाऊस उघडल्यानंतर करप्याचं प्रमाण बऱ्यापैकी वाढलेलं आहे आणि आपण हळदीच्या प्लॉटमध्ये आहोत सध्या. तर हळदीमध्ये कंदवाढीच्या अवस्थेस आपल्याला काय काय नियोजन करायचे, कोणती फवारणी घ्यायची, कोणतं औषध सोडावं लागेल किंवा मग कोणतं खतं त्याला सध्याच्या अवस्थेमध्ये द्यायचे, तर हे सगळं माहिती आपण जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आपण बघू शकताय सध्या हळद पिकाला 4 महिने 5 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि याच्यामध्ये कंदाची जी वाढ होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, अत्यंत कमी खर्चामध्ये आपण अशा प्रकारे बघा कंदाची साईज बघा, फुटवे बघा, बघा कंद कसे नवीन नवीन बनत आहे. 2 2 3 3 4 4 कांड्या तर ऑलरेडी बनलेल्याच आहे. अजून काही बघा काही काही कांड्या ज्या आहेत खाली खुडलेल्या आहे. हे आपण आत्ता जस्ट उपटलेलं बेट आहे आणि तुम्ही पांढरी मुळी बघू शकता याच्यामध्ये. हे बघा, याची पूर्ण मुळी कशी एकदम ॲक्टिव्ह आहे. हे बघा, ही जी आहे याची पांढरी मुळी. आणि बरेच हळद पिकामध्ये निमॅटोडचा किंवा मग कंदकुचीचा प्रॉब्लेम येत असतो सध्याच्या वातावरणामुळे. तर त्यासाठी तुम्हाला काय काय उपाययोजना करायची आहे, तर त्यासाठी सर्वात अगोदर आपण सगळ्यात मोठी चूक करतो शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे आता तुम्ही बघू शकताय की ऊन पडल्यामुळे या हळदीची पानं जी आहे तर अशी सूक्ष्म दिसत आहे. तर सध्या ह्या हळदी पिकाला पाण्याची आवश्यकता आहे शेतकरी मित्रांनो. पाऊस उघडला, आपल्याला वाटतंय शेत अजून ओलेच आहे, अजून पाणी द्यायचं काही काम नाही, पण इथंच आपण चुकतोय शेतकरी मित्रांनो. आपल्याला आले असो किंवा हळद असो, ह्या पिकामध्ये पाऊस उघडल्यानंतर सुद्धा आपल्याला एक वापस कंडिशन झाली त्यावेळेस तुम्हाला एक दिवसाच्या अंतराने एक एक तास मोटर चालू करून पाणी द्यायचं आहे. कारण पाणी दिल्यामुळे तुम्हाला ह्या मर रोगावर एक 50% अटकाव होतो शेतकरी मित्रांनो. आपण काय करतो की आपल्याला वाटतंय भरपूर पाऊस झाला, पावसामुळं आपल्या आले पिकाची लागण होते, तर जास्त पावसामुळे अद्रकमध्ये किंवा हळदीमध्ये कंदकूज मर रोग हा येत नसतो शेतकरी मित्रांनो. रोग कधी येतो तर तो येतो ज्यावेळेस पाऊस पडून जातो, त्यानंतर उष्ण दमट वातावरण तयार होतं, त्या उष्ण दमट वातावरणामध्ये ज्या जमिनीतल्या जीवाणूजन्य जे बुरशी आहेत ते ॲक्टिव्ह होतात आणि मग आपल्या आले पीक असो किंवा हळद पीक असो या पिकामध्ये कंदकुजीला सुरुवात होते. तर त्याला अशा वातावरणामध्ये जर तुमच्या हळद प्लॉटमध्ये, अद्रक प्लॉटमध्ये जर जास्त कोरडी झाली असेल जमीन तर त्या दमट वातावरणामध्ये अनुकूल असते आणि कंदकूज जे आहे तर जास्त प्रमाणात लागते. त्याचं कारण आहे की आपल्या जमिनीमध्ये मॉइश्चर राहणं गरजेचं आहे, जेणेकरून खाली जे येतं थंड असल्या कारणानं जर पाणी असलं किंवा ओलावा चांगल्या प्रकारे असला तर दमट वातावरणामध्ये सुद्धा आपल्या कंदकूज प्रमाण कमी होतं आहे. हे प्रॅक्टिकल आहे, माझं स्वतःचं मत आहे, मी निरीक्षण करत असतो प्रत्येक वेळेस. तर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सुरुवातीला तुम्ही पाणी मॅनेजमेंट करा. त्यानंतर आपल्याला करप्यासाठी फवारणी घ्यायची असेल तर तुम्ही कुमानेल घेऊ शकता, सध्याच्या वातावरणामध्ये रोको घेऊ शकता आणि अँट्राकॉल पण घेऊ शकता. या तिन्हीपैकी कोणती एक फवारणी घेऊ शकता. आणि मायक्रोन्यूट्रंट आणि प्लस तुमच्या हळद पिकामध्ये जर अळी दिसत असेल, सध्या तरी बऱ्याच प्लॉटमध्ये अळी दिसत नाही आहे, पण जर असेल तर तुम्ही कोणतंही कीटकनाशक घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, आणि सध्या तुम्ही आता बघितलं व्हिडिओमध्ये अगोदर की कंदाची जाडी, कंदाचे फुटवे यासाठी आपण ह्या हळद पिकाला फक्त जैविक म्हणून जैविक बायोचे root guard जे असतं आहे ते सोडलेलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही सोडलेलं नाही आहे. तरीसुद्धा आपण याला फक्त मायक्रोन्यूट्रंट दिलेलं, फक्त फवारणीतून, खालून मायक्रोन्यूट्रंट दिलेलं नाही आहे, सेयाबीड दिलेलं नाही आहे, ॲमिनो ॲसिड दिलेलं नाही आहे, तरीसुद्धा आपला प्लॉट चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे कमी खर्चामध्ये. याच्या फक्त रूट गार्डच्या 2 आळवण्या केलेल्या आहे आपण 4 महिन्यामध्ये आणि 2दा खत टाकलेलं आहे, फक्त एवढीच, काहीच खर्च नाही हळद पिकाला. फक्त तुम्हाला नियोजन तसं करावं लागणार आहे. आता सध्या ह्या हळद पिकाला पाण्याची आवश्यकता आहे, तर याला आपण आता उद्यापासून पाण्याला सुरुवात करणार आहे. आणि यासोबतच आता पाणी जर देता असाल तुम्ही ठिबकने तर त्यासोबतच तुम्हाला खताचं नियोजन करणं गरजेचं आहे. वॉटर सोल्युबल खतं आता द्यायला काय हरकत नाही पाण्यासोबत. हळद पिकाला सांगतोय, हळद पिकाला तुम्ही 05234 देऊ शकता, 134013 देऊ शकता, कारण सध्या कंदाची वाढ चालू आहे आणि कंदाचा विस्तार होण्यासाठी लगेच काही शेतकरी काय करतात, लगेच 0050 देतात. असं न करता तुम्ही पहिले ग्रेड समजून घ्यायचे, नंतर आपल्या पिकाला द्यायचे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून अवश्य सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, वरती बेल आयकन पण दाबा आणि सपोर्ट करा. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या पिकांची माहिती देत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. जर तुम्हाला एका कोणत्या विशिष्ट नवीन पिकाबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर त्यासाठी सुद्धा आपण व्हिडिओ बनवून देऊ सर. धन्यवाद.